शब्द मन आणि प्रेम. Shubh Kriya. Okay, so part आहे 280, 280. So part 279 मध्ये बघितलं होतं आपण, Shubh Kriya दोघेही मस्त लेक साईड जाऊन सनसेट व्ह्यू बघून येतात घरी आणि इतक्यात पाऊस सुरू होतो. तर क्रिया आत बाल्कनीत जाऊन मस्त पावसात एन्जॉय करत असते आणि Shubh ओरडत असतो. तर आता क्रिया ऐकून आत येते की Shubhला कन्व्हिन्स करून स्वतःला पण बोलावते बाल्कनीत, ते बघू आता. तर क्रिया बोलते की जस्ट 5 मिनिट बेबी, मग नाही हट्ट करत परत. ओके. आणि मग Shubh पण जातो बाल्कनीत आणि दोघेही छान एन्जॉय करत असतात पावसात. आणि मग बेडरूममध्ये येऊन फ्रेश होऊन चेंज करतात. So then next day in the morning Kriya उठते आणि पूर्ण फ्रेश फील करत असते. तर ऑफिस जॉईनिंगबद्दल विचार करत असते आणि मग तसंच उठून फ्रेश होते, आवरून घेते रोजसारखी आणि बसते हॉलमध्ये. Then 9:30 वाजता Shubh उठतो आणि तसंच हॉलमध्ये येतो, क्रियाला बघतो. तर क्रिया मस्त अंघोळ करून हॉलमध्ये बसलेली असते ओपन हेअर्समध्ये, आय हाय, Shubhच्या टी शर्टमध्ये विथ शॉर्ट्स. तर तसाच Shubh येतो जवळ आणि क्रियाला मागून कमरेला पकडत हग करत तसंच हेअर्सला स्मेल करतो. तर पटकन क्रिया टर्न होत बोलते की आत मेड आंटी आहेत, पागल वेडा मुलगा, काय चाललंय तुझं सकाळी सकाळी? हा Shubh तसंच हेअर्सला स्मेल करत बोलतो की असू दे ना, असं पण आपण नॉर्मल हगमध्ये तर होतो, एवढं काही नाही ग. तर क्रिया परत परत Shubhला लांब पुश करत आणि मेड आंटी येत तर नाही ना असं तिकडे बघत बोलते की काही नॉर्मल हग वगैरे नको आहे, चल तू अंघोळीला जा बेटा, नंतर बघू काय ते. ओके. आणि मी काय बोलते Shubh, खूप फ्रेश फील होत आहे मला, सो आजपासून ऑफिस जॉईन करायचा विचार करत आहे मी, सो चालेल ना? तर Shubh बोलतो की जर खरंच बेटर फील होत आहे तर नो इश्यू, पण कामामुळे थोडं स्ट्रेस आलं किंवा घाबरल्यासारखं काही वाटलं तर मला लगेच कॉल कर. तर क्रिया ठीक आहे बोलते, हां हां करते मी कॉल. Shubh जातो अंघोळीला आणि क्रिया करते कॉल आपल्या पीएला. सो फायनली आज नाव देण्यात येत आहे तिला आणि तिचं नाव आहे रिविका. तर तसंच रिविका कॉल रिसीव्ह करते. तर क्रिया बोलते, हे रिविका गुड मॉर्निंग, मी आजपासून जॉईन करते, सो सगळं व्यवस्थित सेट केलं आहेस ना? तर रिविका बोलते की गुड मॉर्निंग मॅम, सगळं रेडी आहे, आज मीटिंग्स पण फुल टाईट आहेत, बट ठीक आहे मॅनेज करता येतील आणि स्टाफ पण खूप एक्सायटेड आहे तुम्हाला बघायला आणि वेलनेस बोर्डवर मस्त welcome back असा लिहून पण ठेवला with full of happiness. I hi so cute. <laughs> तर क्रिया बोलते, अरे बापरे, इतकं सगळं. खरं सांगू तर मला थोडीफार भीती पण वाटत आहे ग. पहिल्याच दिवशी फुल बिझी शेड्यूल, बट ठीक आहे, करते मी मॅनेज. म्हणजे उद्यापर्यंत सगळं रूटवर येऊन जाणार. पण आज जरा जवळजवळ राहा माझ्या, ओके? हां हां. तर रिविका बोलते, ऑफकोर्स मॅम, आणि तुम्ही बोलाल तर तुमचं फेवरेट सूप पण मागवते, म्हणजे अजून जास्त हॅप्पी फ्रेश मूड होईल आणि काम करण्याची एक्साइटमेंट पण वाढेल तुमची. करेक्ट. <laughs> क्रिया बोलते, ओके ग्रेट, चल बाय, येते मी, टेक केअर. कॉल कट. आणि मग क्रिया फटाफट रूममध्ये जाते आणि आपलं आवरून घेते. आणि मग Shubh येतो अंघोळ करून. तर तसंच बेडरूममध्ये क्रियाला रेडी झालेली बघून मस्त मिरर पुढे येत हग करतो. तर क्रिया मस्त Shubhला लांब हो यार बेबी, मी भिजले तर उगाच चेंज करत बसावं लागेल असं बोलते. तर Shubh रोमॅन्टिक होत बोलतो की अगं मग कर ना बेबी चेंज, मला पण हेच हवं आहे ना. तर क्रिया तसंच बेडवर पुश करते, हॉलमध्ये जाते आणि मग Shubh पण रेडी होतो आणि हॉलमध्ये येतो फायनली. <laughs> सो मग क्रियाची ऑफिसला जायची वेळ होते, तर तसंच Shubhला सांगते आणि मग Shubh तसंच जवळ घेतो, छान फोरहेडवर किस करतो, दोन्ही गालांवर किस करतो आणि मग तसंच क्रिया पण किसी करते, हग करते आणि चालली जाते ऑफिसला after 1 week first day. So मग बरोबर वेळेत क्रिया ऑफिसमध्ये एंटर होताच रिसेप्शनिस्ट स्माईल करत बोलते, गुड मॉर्निंग मॅम, तुम्हाला चक्क 1 वीक नंतर बघून खरंच असं वाटत आहे की आज ऑफिस चालू झालं आहे. सो क्रिया पण सेम स्माईल देत बोलते, मला पण असंच काहीतरी वाटत आहे, बाकी सगळे कामं बरोबर होत आहेत ना? तर ती बोलते, हो मॅम. आणि मग रिविका welcome करते आणि मग एक एक करून पूर्ण स्टाफ welcome करतो. Then क्रिया खूप हॅप्पी असते आणि मग रिविका सोबत कॅबिनमध्ये जाते आणि पूर्ण स्टाफ आपल्या कामात बिझी होतो. ओके. तर क्रिया बोलते रिविकाला, मला थोडं टाइम दे ग, स्वतःला आधी ॲडजस्ट करून घेते. 1 वीक गॅप मीन्स ऑलमोस्ट 60-70 मेल्स, 10-12 मीटिंग्स रिक्वेस्ट आणि काही मला माहीत नसलेले मोठे प्रॉब्लेम्स, राईट? तर रिविका हलकी स्माईल करत बोलते, तुम्ही थोडं करेक्टच गेस केलेलं आहे. सो मॅम, मी शॉर्ट ब्रीफसाठी रेडी आहे, सो तुम्ही रेडी जेव्हा असाल तेव्हा सांगा, मग मी स्टार्ट करते. तर क्रिया बोलते की हो हो, मला 2 मिनिटे दे, जस्ट दीर्घ श्वास घेते आणि मग चालू करूया आपलं ऑफिसचं काम. <laughs> सो मग क्रिया शांतपणे असते. तर इतक्या Shubhचा मेसेज येतो की पोचली असेल तू ऑफिसला आणि सगळं मस्त चाललं असेल. So 1 week gap means जरा जास्तच कामाचं प्रेशर आणि स्टाफच्या चुका. सो तू राग राग न करता आणि स्ट्रेस न घेता पूर्ण डोकं शांत ठेवून काम होईल तेवढंच करायचं आहे. पूर्ण 1 वीकचा गॅप आजच भरून काढते वगैरे विचार करू नको, प्लीज क्रियो काळजी घे.
तर Kriya मेसेज रीड करून स्माईल करते आणि तसं स्माईल करत रिप्लाय करते की हो ग माझं बाळ, अगदी काळजी घेत आणि कामाचं टेन्शन न घेता काम करते आणि हो, अगदी होईल तितकंच काम करते. ओके, हां, आणि तू सुद्धा कामात गुंतून खायचं प्यायचं विसरू नको म्हणजे झालं. करेक्ट. तर Shubh ठीक आहे बोलून कामात बिझी होतो आणि Kriya पण आपलं काम करायला स्टार्ट करते. सो तसंच रिविकाला बोलते की चला ऑफिस ब्रीफिंग स्टार्ट करा आणि हां, मला स्लो आणि सॉर्टेड हवाय, सो आधी अर्जंट काय आहे ते सांग. तर तसंच रिविका सांगायला स्टार्ट करते, मॅम फर्स्ट आहे vendor finance issue, Jain and company यांनी ब्लॉक केलाय, जेव्हापर्यंत त्यांचं ओल्ड इनव्हॉइस क्लिअर नाही होत तेव्हापर्यंत. Kriya बोलते त्यांचा इनव्हॉइस लीगलमध्ये आहे ना, तर जेव्हापर्यंत क्लिअर नाही होत तेव्हापर्यंत काही डिस्कशन करायचं नाही असा मेल दे त्यांना. ओके, हां, आणि आता पुढे बोल. तर रिविका बोलते HR update आहे मॅम, जो न्यू इंटर्न होता तो एक्झिट फॉर्मॅलिटी कंप्लीट केला आहे, तो लेटर पर्सनली ड्रॉप करून गेला फ्रायडेलाच. तर Kriya थोडा 2 सेकंद विचार करते आणि बोलते की तो काही बोलला की फक्त फॉर्मॅलिटी? तर रिविका सांगते नो मॅम, तो इतकंच बोलला की वर्कलोड जरा जास्त होत आहे, पण पोलाइटली एक्झिट केला आहे. तर Kriya बोलते कधी कधी काही एम्प्लॉईज सायलेंट हिंट देत असतात पण आपण मिस करून टाकतो. एनिवेज मला त्याचा कॉन्टॅक्ट शेअर करून ठेव, मी पर्सनली बोलते त्याला वीकेंडला. करेक्ट. तर रिविका सरप्राईज होत बोलते की ओके मॅम, पण तुम्ही कॉल करणार म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे त्याच्यासाठी खरंच. तर Kriya बोलते की आपण इथे सगळे एकत्र काम करतो, माणूस आहे मशीन नाही. इमोशनल स्ट्रेस आलं असेल त्याला मे बी, सो एकदा बोलून क्लिअर करून घेते त्यावर. तर रिविका जस्ट ओके मॅम बोलते. तर इतक्या Shubhचा मेसेज येतो की माझं काम मस्त चाललंय आणि तुझं काय स्टेटस आहे बेबी? तर Kriya बोलते की अरे यार इंटर्न रिझाईन टाकलं, त्याचंच डिस्कशन चाललंय रिविकासोबत. तर Shubh सांगतो की तू नसताना झालाय ना, तर तू एकदा बोलून बघ काय बोलतो तो, बाकी नाही चाला परत तर भरपूर ऑप्शन आहेत baby, okay so don't worry. हां हां, टेन्शन घ्यायचं नाही. <laughs> तर ह्यावर Kriya okay baby बोलून स्माईल करते आणि आलेला स्ट्रेस विसरून जाते. Then तसंच टीमसोबत मीटिंग असते. तर तसंच Kriya आपलं नोटपॅड घेते आणि कॉन्फरन्स रूममध्ये एंटर होते आणि तिथे ऑलरेडी प्रेझेंट असतात मार्केटिंग मॅनेजर, ऑपरेशन मॅनेजर आणि सेल्स मॅनेजर आणि रिविका सुद्धा पण असते. तर Kriya एंटर होताच बोलते की मला शॉर्टमध्ये सांगा सगळं आणि पूर्ण क्लिअर सांगा, बिलकुल झिरो नॉईज आणि पूर्ण खरं, कळलं? So next part is coming soon guys. <laughs> तर Part 281मध्ये बघणार आहे आपण यावर क्रियाची टीम कशाप्रकारे प्रेझेंट करते सगळं आणि त्यावर क्रियाची काय रिॲक्शन असेल आणि दुसऱ्या साईडने Shubh चा काय रोल असतो आणि दोघेही कोणत्या वेळेत किती वेळ देऊन एकमेकांना बोलतात, प्रेम काळजी करतात आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor and voice Shubh Wasekar. ओहो.